CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM News चॅनेलवर.
पाटण तालुक्यातील तारळे विभागात Sadawaghapur येथे असणारा रिव्हर्स फॉल पाहण्यासाठी सध्या पर्यटकांची तोबा गर्दी झालेली आहे आणि तरुणाई अक्षरशः या ठिकाणी प्रचंड पसर पसरलेलं धुकं आणि पावसाची संततधार या निसर्गाचा मनमुराद असा आनंद लुटताना दिसत आहेत. नाच गाणं तरुणाईचं सुरू आहे आणि निसर्गाची एक प्रकारची पावसाळ्यातली जी मजा आहे ती मजा घेण्याचं काम या तरुण तरुणाईकडून सुरू आहे. CM News साठी महेश चव्हाण, सातारा. पाटण तालुक्यातील तारळे विभागात Sadawaghapur या पर्यटन स्थळी आपण सध्या आलेलो आहे. इथे अत्यंत दिवसेंदिवस अत्यंत लोकप्रिय होत असलेला वॉटरफॉल माझ्या पाठीमागे दिसत आहे आणि या ठिकाणी आनंद घेताना दिसत आहे. दगड आहे, कुठेही मातीचा चिखलाचा लवलेश नाही. सुंदर असं वातावरण, पावसाळ्यातला जो आनंद म्हणता येईल निसर्गाचा तो आनंद घेण्यासाठी प्रचंड अशी गर्दी आहे. या ठिकाणी माझी टीम आहे, वाऱ्याचा झोत मोठा आहे आणि या ठिकाणी तरुणाई अक्षरशः नाच गाणं करत मनमुराद आनंद घेत आहेत. महेश चव्हाण, सीएम न्यूज.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र सतकर, नेमणूक पाटण पोलीस स्टेशन. Sadawaghapur येथे जमलेले पर्यटक आहेत. तिथे तिथे भरपूर प्रमाणात गर्दी झाली आहे. तुम्ही पाहता, समोरच गाड्या लागलेल्या आहेत, भरपूर पर्यटक आहे आलेले आहेत. तर जे पर्यटक इथं दारू पिऊन येऊन धिंगाणा घालतात किंवा हुल्लडबाजी करतात, त्यासाठी आम्ही पाटण पोलीस स्टेशनच्या वतीने हे जे मशीन आहे ह्याच्यावरती त्यांचे चेक करतो. अल्कोहोल अल्कोहोल चेक करून त्याच्यामध्ये जे दारू पिऊन धिंगाणा घालतात त्यांच्यावरती कारवाई करत असतो. पंक्याटोचे केसेस करतो, तसेच एम एटचे केसेस करतो त्यांच्यावरती. नाकाबंदी लावून जे पर्यटक इथं इलिगली येतात किंवा ज्यांच्याकडे लायसन्स नाही किंवा ज्या अल्पवयीन आहेत किंवा दारू पिऊन वाहन चालवतात त्यांच्यावरही कारवाई करतो. तसेच जे इथं धिंगाणा घालतात त्यांच्यावर मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे एकशे तासाप्रमाणे आम्ही इथे कारवाई करतो. तसेच जे पॉईंट आहे फिरण्याचे पॉईंट, तिथं आम्ही वन विभाग, स्थानिक नागरिक आणि पाटण पोलीस अंमलदार आम्ही इथं सतर्क पेट्रोलिंग करतोय. काही ठिकाणी फिक्स पॉईंट नेमलेले आहेत. सकाळी दहापासून संध्याकाळी सातपर्यंत इथे आमचे होमगार्ड तैनात असतात. चार होमगार्ड दिवसभर असतात आमच्या इथे आणि दिवसभर आम्ही इथे येऊन पेट्रोलिंग करून जातो. आणि जे इथं तरुण हुल्लडबाजी करतात त्यांच्यावर आम्ही कारवाई करत असतो.
अ, यंदाचे हंगाम सुरू झाल्यापासून हा पर्यटनाचा अ, तुमची दंडात्मक कारवाई ज्या अ, त्याची काय नेमकी किती केली वगैरे, काय वसूल वगैरे काय?
ते आता काय नक्की सांगता येणार नाही तसे ते, पण ते रोज रोज आम्ही कारवाई करत असतो.